तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज वेळेस सांगितलं की जेव्हा मी गाडीवर बसतो तेव्हा मग आहे का त्याच सगळं नियोजन तुमचं हा दादांचा दोन दिवसा पाहिजे फोन आलता कंदूरच्या राजा बरोबर नियोजन झालं या कुर्लीच्या मैतामध्ये पळायचंय म्हणून चालते म्हणजे गाडी दादा तुम्हाला काय काय मी बरेच पण तुमचं नक्की संबंध समीरबाई यांच्या मुळे शुभम मुळे दादांचं ते मी गाडी आणल्यामुळे दादांचं ते कॉन्टॅक्ट झाले माझं फोन करतील मला बोलतेत माझ्यासोबत बरं कधी बसतो तुमच्या आपले राहुलबाई यांचे संबंध आहेत नक्की कोरेगावच्या मैदानापासून माझ्यापासून बरोबर जास्त म्हणजे फोन बिन माझा उचलते करतील फोन मला कोरेगावच्या मैदानापासून काय वाटतं जेव्हा राहुलबाई यांचा फोन येतो काय म्हणजे आनंद वेगळा असेल गाडी क्षेत्रातलं नामांकित गाडा मला काय आणि त्यांचा फोन आपल्याला येतोय म्हणजे अभिमान वाटतोय ना आपल्याला हा कारण की म्हणजे आता तुम्ही बघताय त्यांची फॅन फॉलोईंग अखंड महाराष्ट्रभर आहे आणि तुमची सुद्धा बरीच फॅन फॉलोईंग आहे मथुर मुळे माझी पण फॅन फॉलोईंग वाढली आहे हा कसा आनंद कसा आहे आजचा आजचा आनंद म्हणजे जवळजवळ दोन एक दोन महिने झालं गुलाल नाही हा आणि आज पहिलं पाहिले तर ड्रायव्हरला पण गुलालाही शंभर टक्के आज मथुर आणि राजा एक नंबर गाडी पाहाली मला आज एक नंबरचा मान भेटलाय कपडाला लागला एक नंबरचा गुलाला आता किती दिवसात नाही आम्हाला दोन महिन्यात एक नंबरचा गुलाला भेटलाय दोन नंबर दोन महिन्यात हो एक नंबरचा गुलाल काय वाटतं बाबा आलं माणसं विचार सारखी गाडी दिसत नाही बसत नाही बरं थांबवल्या काय लागला की मी गाडी थांबतो शंभर टक्के सगळ्यांचे पारनं फेटलं का डोळ्यांचे शंभर टक्के आज पारनं फेटलं डोळ्याचं पर्ण पेट लक्ष गटार काय फायनल ला कडनी गाडी लागली काय म्हणा दाखदुक वाटली का तरी तस काय नाही कंदूरच्या कोंडा सेकंद पाहिलेला आहे तो पब्लिक पब्लिकचा पाचशे जाय काय नाही एक नंबर गाडी केला आता कंदूरच्या राजाबद्दल काय वाटतंय बरं आता तुम्ही आज गाडी आणली किती वेळ आहे गाडी आणायची नाही कंदूरच्या कोंडाची गाडी आज पहिल्यांदाच आणली पहिल्यांदाच आणली का, काय वाटतंय स्पीड कसं वाटतंय भविष्य कसं वाटतंय स्पीड एक नंबर आहे दादाच्या कुंदूरच्या दाबांच्या दा तालमीत दा तयार झालेला आहे त्यामुळे तो आदत मध्ये एक नंबर मध्ये एक नंबर झालाय तो, तो मध्ये काय वाटतं कुठल्या नंदी सारखं बरं त्याचं भविष्य असेल त्यांच्या पहिल्या नंद्यागतच त्याचं भविष्य आहे पहिला सुद्धा नंद्याच्या गाडी कधी बसल्या का नाही बघाय भेटला मला बसाय नाही एवढी गाडी नव्हतो आम्हाला आज काय मैदान मध्ये काय इच्छा होती आज कसं आहे करणं काय निश्चय करून आलता नक्की नाही आज गुलाल घ्यायचं म्हणून मी शंभर टक्के मला ट्रोल करत होती गाडी मारखा शिमेला पात्र होत नाही ड्रायव्हर तस काय नसते बैल पळाले की शंभर टक्के माझ्या हातच्या लागे गुलाला गाडी राहणारच आज तुम्ही सांगितलं बरेच जण ट्रोल करतात ट्रोल कसे दगड मी जास्त टेन्शन घेत नाही कारण आपण फेऱ्याला इकडे तिकडे गाड्या खालणारा माणूस आहे आपण एवढ्या बैलगाडीच्या क्षेत्रात एक नंबरच्या पहिलाची गाडी हामते त्यामुळे एवढं काय वाटत नाही आम्हाला बर मग त्यांना काय सल्ला देतो व्हिडिओ त्यांना असं एक नंबर करून उत्तर भेटतेच की त्यामुळे एवढं ट्रोल करणार का असिकडे काय लक्ष तिकडे द्यायचं ना बर आपल्या पद्धतीने आपण खेळ खेळ आहे किती वेळात गाडी होती का किती होती गाडी एकेचाळीसमध्ये गाडी पाहिली आठवी सीमेच गाडी पाहिली पहिल्याला कडनं पाहिली आता मथुरबद्दल तुम्ही दरवेळेसच बोलतायत हो पण आज पहिल्यांदाच आदतला पाहिलं असं बरोबर आहे बैल गाडी पहिल्यांदाच हा आदतला पाहिलं बरं मग कशी पळली बरं गाडी आज म्हणजे गाडी एक नंबर केलाय गाडी ओपन ला तशी गाडी पळाली तशी गाडी पळाली गाडी पाहिजे काय सांगतो मथुरबद्दल काय शब्द फटतील आज सुद्धा पुन्हा एकदा मथुरनं आज मला एक नंबरचा मान पटकावून दिला आणि इथून पुढे मथुरन गुलाला आता सूर माझा बसवलाय मथुर जेव्हा जेव्हा मथुरच्या नावाचा गुलाल तुमच्या अंगावर पडतो तिथन पुढं एक हा सूर बसतो बरं आता कुठे पुढलं मैदानात काय नियोजन असणार आहे आता मथुरच्याच गाडीवर पुढं हा बरं दुसऱ्या सुद्धा गाड्यावर दिसणार का शंभर टक्के आता आज होते कस काय लोकांची काय काय प्रतिक्रिया काय आल्या लोकांच्या नक्की काय नाही तसं नाही आता लगेच आज एक नंबरची गाडी आली लेक तर लगेच म्हणजे मला बोलले दोघं ते मोठी गाडी आहे मोठी गाडी आहे आणि जेव्हा गाडी तीन चार नंबरची गाडी हाणणार तेव्हा माणसं विचारते याला संपला आता नाही आता काय गाडी एक नंबरची पण ते आपल्याच दोस्ती खात्री गाडी हानावी लागते आपल्याने आणि तस काय नसतंय कोण संपत नाही क्षेत्रात सही पाहिजे बर आपल्या मस्त शांत काम केले की बरोबर परफेक्ट काम होते बर म्हणजे नाही नाही जेव्हा जेव्हा घडल जेव्हा जेव्हा हातात वस्तू चांगली असेल टक्के करून बरं तुम्ही सांगा मग तुर नंदी तर पळते पण ड्रायव्हरचा किती महत्वाचा वाटाय त्यात पळवण्या महागमेंट ड्रायव्हरचे पण महत्वाचं आहे बरं गाडी ड्रायव्हरच्या कला नाही आणतो ड्रायव्हर ते पण महत्वाचं आहे बरं आजचं सगळं श्रेय कुणाला द्या चल आजचं सगळं श्रेय मुतुरला जा त्याच्यामुळेच मला गुला आज लागला आणि कंदूरच्या राजामुळे हा तर काय मालकांबद्दल फक्त दोन शब्द बोला हा दादांचा पण स्वभाव कंदूरच्या एक नंबर आहे आणि राहुल माझ्या काही विषयच नाही बाकी एवढं काय वाटत नाही मला पण राहुल बरोबर बोलता बोलताना हो एकदम एक स्वभाव आहे राहुल काय असतं काय माणसं स्वभाव म्हणजे राग आहे का प्रेमळ आहे स्वभाव प्रेमळ स्वभाव हो आहे त्यांचा एकदम आहे बैल काय क्षेत्र राग पाहिजेच बैलापेक्षा मालकाला पण राग पाहिजे पेक्षा राहुलबाईला पण राग आहे त्यामुळे दोघं पण जिद्द आहे ती मग क्षेत्रात अजूनपर्यंत टॉपला येत म्हणून जिद्दाची काठी कुठे तर काम आले पाहिजे मालकाला पण तेवढा राग पाहिजे ना चालतंय चला आज मित्रांनो पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांनी ट्रोन केलं सगळ्यांच्या तोंडावर आज हे केलं म्हणजे कुठेतरी यश यश गाठून दिलंय त्यांच्यामुळेच यश भेटले आणि काय असच प्रगती होत असं काय आता एकदा गुलाला लागलाय कधी हटणार आहे आखंड महाराष्ट्राला माहिते तर लवकरच पुन्हा एकदा मंत्रच्या गाडीवर दिसतात शुभेच्छा तुम्हाला मला